हाय गाईस, वाव, कितीही सुंदर जागा. कुठे आलो आज आम्ही अमेरिकेत फिरायला. सो चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. So let's start the video. So मस्तपैकी सगळे रेडी होऊन आम्ही राधा माधव टेम्पलच्या नंतर आम्ही निघालो होतो रिव्हर वॉकसाठी. सो छान रेडी झालो. सो दिवसाचा आणि नाईट व्ह्यू दोघं तुमच्यासोबत या व्हिडिओमधून शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. Hi guys, welcome back. So आज आता आम्ही चाललोय सॅन अँटोनियोच्या रिव्हर वॉकला. सगळेजण मस्त रेडी झालोय. आता संध्याकाळचे वाजले सव्वा सहा आणि आता let's see कसं असणार आहे रिव्हर वॉक. हे कारमधून थोडंसं घरं वगैरे इथे कशी असतात ते कॅप्चर केलं. सो हॉटेलपासून आम्हाला फक्त दहा मिनटं तिथे लागले पोचायला, पण आम्हाला पार्किंग शोधायला खूप वेळ लागला. सो आज घर बसल्या तुम्हाला सॅन अँटोनियोची टूर करायचा माझा हा प्लॅन आहे. सो कसा वाटला हा प्लॅन, तुम्हाला मज्जा आली का माझ्यासोबत रिव्हर वॉक करताना, ते नक्की कॉमेंटमधून सांगणार आणि व्हिडिओ कुठून बघणार आहे ते सुद्धा नक्की सांगणार. फायनली आम्ही रिव्हर वॉकच्या आजूबाजूच्या एरियात पोहोचलो होतो. आता फक्त आणि फक्त वॉक करूनच ही पूर्ण ट्रिप फिनिश करायची होती. सो डे टाईमचा थोडा दिवसाचा आणि थोडा रात्रीचा दोन्ही व्ह्यू मी कॅप्चर केला आहे व्हिडिओमध्ये. सो एंडला नाईट व्ह्यूसुद्धा कॅप्चर आहे. सो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा त्यासाठी, आणि व्हिडिओ कुठून बघतायत ते कॉमेंटमधून नक्की सांगा. हे असे मस्त सुंदर सुंदर हॉर्स राईड होते आणि जेव्हा अंधार झालेला तेव्हा यांचे लाईट्स ऑन केलेले त्यांनी, तेव्हा इतकं सुंदर दिसत होतं. सो फायनली आम्ही भरपूर चालल्यानंतर आम्हाला कळालं की अजून एक दोन ब्लॉक्स नंतर ते रिव्हर वॉकचं ठिकाणी आम्ही पोहोचणार आहे. सो ये आम्ही फायनली पोहोचलो होतो. आता ही जी रिव्हर दिसते तिथे खाली उतरायचं होतं आणि तिथे आजूबाजूला तुम्ही वॉक करून फिरू शकतात किंवा वरती थांबून पण तिथे फिरू शकतात. खूप सुंदर होतं. हा डे टाईमचा व्ह्यू होता.
मी आलोय रिव्हर वॉकला, तर असं करणार आहे बोटमध्ये जायचं. किती तिकीट आहे याचं?
पंधरा डॉलर.
पंधरा डॉलर एकाचं तिकीट आहे.
व्ह्यू आवडला असेल तर नक्की सांगा कमेंटमधून आणि एक लाईक करायला विसरू नका. हो, इथूनच खाली जायचा रस्ता होता. आम्ही स्ट्रॉलर मी स्ट्रॉलर पकडून निघाले होते खाली जायला, कारण की रियांचं आम्ही स्ट्रॉलर सोबत घेतलेलं. आज तुम्हाला भारतात घरी बसून मी तुम्हाला करवणार आहे सॅन अँटोनियोमधले रिव्हर वॉक. <laughs>
एवढं हॅपनिंग वाटतंय ना इथे, सगळं क्राऊड आहे मस्त, भरपूर लोक आहेत, मज्जा वाटते. जस्ट आलोय, let's see कसं वाटतंय.
आजूबाजूला रेस्टॉरंट्स होते, तिथे तुम्ही जेवण वगैरे करू शकतात आणि थांबू शकता जेवढा वेळ तुम्हाला थांबायचं आहे. फक्त प्रॉब्लेम एवढाच होता की खूप कमी स्पेस होता वॉकसाठी, त्यात आमच्याकडे स्ट्रॉलर पण होतं आणि बघणार साईडने बिलकुल सेफ्टी नव्हती, काही असं गेट वगैरे काही नाही, ओपन स्पॉट आहे. सो तिथे बोटच्या राईडसाठी खूप सारी लाईन होती तिकीटसाठी आणि वेटिंग लाईन पण खूप होता. त्यासाठी आम्ही ठरवलं की पहिले कियान रियानला काहीतरी खाऊ घालूया आणि आम्हीसुद्धा तिथे खा खा काहीतरी खाऊया आणि मग पुन्हा येऊया या साईडला. असं हे सुंदर असं दिसलं, असं वाटत होतं की कम्प्युटरवरच कोणीतरी फोटो काढून तिथे लावलाय की काय. मग नंतर मी त्याच्यासोबत फोटो काढला. आणि असे आजूबाजूला रोड शोज चालू होते, जिथे काही डान्स वगैरे करत होते, कोणी काही म्युझिक वगैरे चालू होतं, कोणी सिंगिंग करत होतं.
खूप गर्दी, खूप मस्त वाटतं एकदम. खूप दिवसांनी लोक बघितले एवढं असं वाटतंय. सेफ्टीच्या बाबतीत थोडंसं डाऊट वाटतंय थोडंसं. मला अमेरिका कमी मॅक्सिको जास्त वाटतंय, मॅक्सिकोमध्ये आलं असं वाटतंय. सगळे फक्त आणि फक्त मॅक्सिकन लोक जास्त आहेत, तेच लोक आहेत आणि तीच भाषा तिथे बोलली जाते, स्पॅनिश जास्त. आम्ही चाललो इंडियन रेस्टॉरंट आम्हाला भेटलं, आम्ही चाललो आता जेवायला तिथे आणि परत आम्ही रिव्हर वॉकच्या इथे जाऊ फोटो वगैरे काढायला, रात्रीचा नाईट व्ह्यू बघायला.
इथे आम्ही थोडेफार फोटो काढले मम्मीसोबत, अण्णांसोबत, नाही दोघांचे सुद्धा, कारण की आता मम्मी आणि अण्णांसोबत आमची लाँग ट्रिप सगळ्यात शेवटची होती, कारण की आता ते थोड्या दिवस भारतात जातील, त्यामुळे आता फक्त दोन वीकच बाकी आहेत त्यांना फिरवण्यासाठी इथे. सो आता बघणार दिवस मावळायला सुरुवात झाली होती आणि थोडा अंधार झाल्यानंतर हे लाईट्स वगैरे ऑन झाल्यानंतर आणखीन सुंदर वाटत होतं. सो हे माझे क्यूट चिल्ले पिल्ले, या तिघांसोबत मी एक फोटो काढला तिथे. कसा वाटला ते नक्की सांगा.
ओके, काय
हे बघ ना, कियानमध्ये पण भरपूर कॅपॅसिटी. आम्ही ऑलरेडी भरपूर चाललेलो आणि त्यांनी आमच्यासोबत काही नाटक न करता आमच्यासोबत मस्त चालत होता. फायनली आम्ही इंडियन रेस्टॉरंटमध्ये पोहोचलो आणि पोट भरून जेवलो, कारण की आम्ही खूप थकलेलो आणि खूप भूक लागलेली. जेवण कर केल्यानंतर आम्ही पुन्हा गेलो रिव्हर वॉकच्याच ठिकाणी. तिथे थोडंसं बसू म्हटलं आणि घरी जायची तर काही घाई नव्हती आम्हाला, डायरेक्ट हॉटेलवरच जायचं होतं इथून आणि ते जवळच होतं. सो नाईट व्ह्यू बघायला पण खूप मज्जा येत होती, म्हणून आम्ही तिथे गेलो आणि मग एक ठिकाणी मस्त जाऊन बसलो.
Oh, water!
हम्म.
Mommy, can I put my hand?
No.
Why? Honey,
ए अमू, रिव्हर आहे ती, त्याच्यात नको जाऊ.
I am in butter chicken heaven right now.
<laughs>
Ah.
Selena Bridge is built in nineteen ninety-seven will be named Selena. It was a sea cat and very rich. Now, for those of you who don't know who Selena is, I'm going to ask you another question.
सो फायनली आमचा रिव्हर वॉकचा ट्रिप खूप मस्त झाली आहे, मज्जा आली. थोडासा वेळ थांबतो, म्हणजे व्हिडिओ थोडा छोटा पण वाटत असेल, पण कारण की किड्स असल्यामुळे थोडंसं कधी कधी मोबाईल साईडला ठेवावा लागतो. पण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो फायनली आता आम्ही चाललो आहे घरी आणि झाली आमची छान ही रिव्हर वॉकची ट्रिप. आता जरा थोडा अंधार दिसतोय, पण हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like
Like, share and subscribe. Till that time, bye bye.
हवा लागते छान. सकाळी ऊन लागत होतं आणि आता छान हवा लागते. सो झालंय आमचं रिव्हर वॉकचं पण सगळं मस्त फिरून. आता आम्ही चाललोय हॉटेलवरती. बघणार कियान रियान सगळे वॉक करतायत माझ्यासोबत. सो व्हिडिओ इथेच स्टॉप करते आणि लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Share करा आणि subscribe. Make sure to watch part two.
चला, Kids सोबत असल्यामुळे आम्हाला खूप जास्त गोष्टी कॅप्चर नाही करतायत, पण जेवढ्या गोष्टी कॅप्चर करता येतील तेवढ्या सगळ्या केल्यात आणि सगळ्यांना दाखवायचा प्रयत्न केला. सो आता आम्ही चाललो हॉटेलवरती. कियान बाय बाय कर, बाय बाय.